श्री swamisamarth मित्रांनो, जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगानुसार पौष या 10व्या मराठी महिन्यात येणारा शेतीसंबंधी सण म्हणजे मकर संक्रांत. आता तुम्ही म्हणाल शेती संबंधित कसा, तर या दिवसामध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकामेकींना देतात. ऊस, हरभरे, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतात आणि या संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ आणि पवित्र मानला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खाल्ले जातात. तसेच बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी, वांगी, सोलाणे, पावटे, गाजर अशा इतर शक्तिवर्धक पदार्थांचा जेवणात वापर केला जातो. तर असा हा मकर संक्रांतीचा सण भारतातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2026मधील मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यंदा 2026मध्ये मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, ही गोष्ट आपल्या सर्वांनाच माहीत झालेली आहे. परंतु नेमकी कोणती साडी आपणाला घालायची नाही किंवा आपण मकर संक्रांतीला बांगड्या देखील घालत असतो आणि बांगड्या घालत असताना कोणत्या बांगड्या आपणाला घालायच्या नाहीत किंवा कोणत्या महत्त्वाच्या नियमांचे पालन करायचे आहे. यासोबतच मकर संक्रांतीचा सण म्हटलं की साज शृंगार हा केला जातो आणि आपण केसामध्ये गजरा हा सुद्धा माळत असतो. काही फुलेही आपण केसामध्ये लावत असतो. त्यामुळे कोणता गजरा हा चुकूनही आपल्याला केसात घालायचा नाही किंवा यंदा मकर संक्रांतीला हळद वापरायची की नाही, सोन्याचे दागिने वापरायचे की नाही, याशिवाय कोणता दागिना आपणाला यावर्षी मकर संक्रांतीला चुकून देखील घालायचा नाही, तसेच असे कोणते पदार्थ आहेत जे आपणाला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत. आणि मकर संक्रांतीचा सण हा एकूण 3 दिवसाचा असतो. या संक्रांतीच्या बाबतीत नेमकी कोणत्या गोष्टी आपणाला वर्ज्य करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी आपणाला घालायच्या आहेत, त्यासोबतच महिलांनी शृंगार करत असताना कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे, अशी ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, यावर्षी 2026मध्ये बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम दरवर्षी 14 जानेवारीला येतो. 13 जानेवारीला किंवा 15 जानेवारीला संक्रांत येणं हे क्वचितच घडत असते. मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीला साजरा केला जातो. यावर्षी म्हणजे 2026मध्ये मकर संक्रांत ही 14 जानेवारीला आलेली आहे. बुधवार दिनांक 14 जानेवारी 26 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे. आता आपण पाहूया की यावर्षी मकर संक्रांत ही नक्की कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे आणि संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू या परिधान केल्या आहेत. कारण संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू आपणाला वर्ज्य करायच्या असतात. तर सूर्याचे मकर संक्रमण बालवर्णावर होत असल्याने वाहन वाहक असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारी आहे आणि बसलेली आहे. वासासाठी जाईचं फूल हातामध्ये घेतलेलं आहे. पायास भक्षण करत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. नाव मंदाकी असून समुदाय मुहूर्त 30 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेस ती पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तिथल्या जनतेस सुखप्राप्ती होईल. संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप जास्त महत्त्व आहे. देवी पुराणानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देतो असे मानले जाते. आणि त्यामुळे पूर्व काळामध्ये आपणाला काय दान करायचे आहे तर बघा, नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, तिळगुळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादींच्या यथाशक्ती आपणाला दान करायचे आहे. या दिवशी घरातील आणि गावाच्या मंदिरातील देवाला तीळ तांदूळ वाहतात. सुगडात गहू, उसाचे तुकडे, हळकुंड, कापूर, बोरे, द्रव्य इत्यादी वस्तू घालून ते दान करण्याची प्रथा आहे. त्यानंतर संक्रांतीमध्ये कोणती वस्तू वर्ज्य आहे? तर दात घासणे, कठोर बोलणे, गाई म्हशीची धार काढणे आणि व्यसन, कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. मकर संक्रांतीच्या दिवशी नववधूला हलव्याचे दागिने घालून जावयाला तिळगुळ आणि आहेर द्यावा. काळ्या मोठ्या रात्रीला निरोप देण्याच्या उद्देशाने मकर संक्रांतीच्या दिवशी काही ठिकाणी काळे वस्त्र नेसण्याची प्रथा देखील आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत ही साजरी केली जाते, ज्याला करिदिनी असे देखील म्हटले जाते. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले, म्हणून दुसऱ्या दिवशी किंक्रांत गुरुवारी दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी किंक्रांत हा सण साजरा होणार आहे. संक्रांतीचा सण 3 दिवस चालतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. मंगळवार दिनांक 13 जानेवारीला भोगी असणार आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे आणि 15 जानेवारीला किंक्रांत असणार आहे, म्हणजेच करदिन असणार आहे. अशा प्रकारे या तिन्ही दिवसांचा वेगळे महत्त्व आहे आणि ते तिन्ही दिवस आपल्याकडे अगदी आनंदाने, उत्साहाने साजरे केले जातात.
तर पहा, यंदा 2026मध्ये मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. म्हणजे संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे आणि संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेले असते ते वस्त्र आपण परिधान करू शकत नाही. ही गोष्ट पूर्वीपासून चालत आलेली आहे. ही एक परंपरा आहे. त्या कारणास्तव आपण संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे म्हणून आपण देखील पिवळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करू नये. म्हणजेच पिवळ्या रंगाची साडी किंवा पुरुषांनी लहान मुलांनी पिवळ्या रंगाचे कपडे हे आपणाला परिधान करायचे नाहीत. तसेच या दिवशीचे शुभ रंग असतात लाल, हिरवा, जांभळा, गुलाबी, केशरी या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. या व्यतिरिक्त पिवळा रंग सोडून तुमच्याकडे इतर रंगाचे कपडे असतील तर ते सुद्धा तुम्ही परिधान करू शकता. आता बऱ्याच जणांना एक महत्त्वाचा प्रश्न पडतो की काळा रंग अशुभ मानला जातो, मग संक्रांतीच्या दिवशी काळा रंगाचे कपडे किंवा काळा रंग हा का परिधान केला जातो? संक्रांतीच्या दिवशी या काळ्या रंगाला इतकं महत्त्व का दिले जाते? तर बघा, संक्रांतीच्या दिवशी जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा सूर्याची पत्नी छाया हिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले होते. त्यासाठी सूर्याचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण या रंगाचे वस्त्र मकर संक्रांतीला परिधान करत असतो. या व्यतिरिक्त या मकर संक्रांतीच्या काळामध्ये भरपूर थंडी असते आणि काळा रंग जो असतो तर तो उष्ण असतो आणि आपलं शरीर हे नेहमी उष्ण ठेवण्यासाठी मदत करत असतो. त्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केले जाते. आपण इतर कोणत्याही सणासुदीला किंवा कोणत्याही पूजाविधीला काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत नाही, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकतो. तर तुमच्या परंपरेमध्ये तुमच्या घरामध्ये जर पूर्वीपासून काळा रंग हा वर्जित केला जात असेल तर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे परिधान नाही केले तरी चालते. आता बऱ्याच स्त्रियांचा एक प्रश्न असतो की ताई, आमच्याकडे इतर कोणत्या नारंगी रंगाची साडी आहे किंवा गुलाबी रंगाची साडी आहे, परंतु त्याला पिवळ्या रंगाची बॉर्डर आहे, मग ही साडी आम्ही नेसावी का? त्यामुळे थोडाफार पिवळा रंग आहे तर मग अशा वेळी काय करावे? तर बघा, पिवळा रंग आपणाला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, परंतु जर तुम्ही एखादी निळ्या रंगाची साडी नेसणार असाल आणि त्याची बॉर्डर जर सोनेरी किंवा पिवळ्या रंगाची असेल तर अशी साडी तुम्ही नेसू शकता. फक्त पूर्ण पिवळ्या रंगाची साडी असेल किंवा पूर्ण पिवळ्या रंगाचा ब्लाऊज असेल तर तो आपणाला वर्ज्य करायचा आहे. जर साडीमध्ये थोडाफार पिवळा रंग असेल, 100पैकी 2%, 3% किंवा 10% पिवळा रंग असेल तर अशी साडी तुम्ही नेसू शकता. त्याचबरोबर सोन्याचे दागिने हे सुद्धा थोडेसे पिवळसर आणि सोनेरी असतात, मग ते आम्ही घालावे का नाही? तर बघा, तुम्ही सोन्याचे दागिने जे आहेत तर ते यंदा संक्रांतीला वापरू शकता. फक्त पूर्ण पिवळसर किंवा अगदी पिवळ्या रंगामध्ये जे काही शेड असतात, डार्क पिवळा किंवा कमी पिवळा, आंबा कलर असे कलर तुम्हाला यावर्षी संक्रांतीला पूर्णपणे वर्ज्य करायचे आहेत. तुमच्याकडे सोन्याचा नेकलेस असेल, सोन्याचा इतर घंटण असेल तर तुम्ही नक्कीच घालू शकता. त्याचबरोबर बऱ्याच स्त्रियांना अजून एक प्रश्न पडतो, तो म्हणजे आता यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आहे, तर मग पिवळा रंग हा किती दिवस वर्ज्य करायचा? कारण संक्रांतीचा सण हा फक्त 3 दिवस नसून संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत घरोघरी लहान मुलांचे बोरनाण आणि हळदी कुंकूसुद्धा केले जाते. तर आपणाला हा जो पिवळा रंग आहे तर तुम्ही भोगी संक्रांत आणि किंक्रांत या 3 दिवस वर्ज्य करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर रथसप्तमीपर्यंत जर तुम्ही हा रंग वर्ज्य केला तर अतिशय चांगले मानले जाते. तर आता बघा, मकर संक्रांतीला बांगड्यांना सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. मकर संक्रांतीला 2 का होईना नवीन बांगड्या ह्या भरल्या जातात आणि बांगड्या भरत असताना सर्वात शुभ रंग म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही नक्की घाला, कारण मकर संक्रांतीला हिरव्या रंगाच्या बांगड्यांचं खूप जास्त महत्त्व आहे. ते तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही लाल काचेच्या बांगड्या देखील भरल्या तरीसुद्धा चालेल, परंतु आपणाला पिवळ्या रंगाच्या बांगड्या ह्या चुकून देखील घालायच्या नाहीत. त्यासोबतच ज्या काही मेटलच्या बांगड्या असतात किंवा ज्या काही प्लॅस्टिकच्या बांगड्या असतात त्या तुम्ही वापरत असाल तर त्या बांगड्यासुद्धा तुम्ही या संक्रांतीच्या काळामध्ये वापरू नका. एखादी टिचकी बांगडी असेल तर तीसुद्धा हातामध्ये तुम्ही अजिबात ठेवू नका. जर स्त्रियांच्या हातामध्ये टिचलेली बांगडी असेल तर ते दारिद्र्यतेचे लक्षण आहे असे मानले जाते, त्यामुळे बांगडी घालताना चुकूनही टिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका. तसेच जेव्हा तुम्ही बांगड्या भरणार आहात तेव्हा एका हातामध्ये तुम्हाला एक जास्त बांगडी घालायची आहे. तसेच बांगड्या भरत असताना आपले दोन्ही हात पूर्णपणे रिकामे करू नका. हातामध्ये एक बांगडी ठेवा, त्यानंतर हातामध्ये बांगड्या भरून झाल्या की मग तुम्हाला ते बांगडी जी आहे ती फोडून टाकायची आहे किंवा काढून घ्यायची आहे, परंतु पूर्ण हात मोकळा करून बांगड्या भरू नयेत, कारण हिंदू धर्मशास्त्रानुसार महिलांनी कधीही आपले हात जे आहेत ते रिकामे करून संक्रांतीसारख्या सौभाग्याचा जो सण आहे त्याला आपले पूर्ण हात रिकामे करून केलेले नसावे आणि म्हणून आपल्या हातामध्ये तुम्ही बांगड्या ज्या आहेत त्या आवर्जून भरायच्या आहेत. मकर संक्रांतीला साडी बाबतीत अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे मकर संक्रांत हा सौभाग्याच्या संबंधित सण असतो, त्यासाठी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी जी आहे ती मकर संक्रांतीला अजिबात घातली जात नाही, त्यामुळे तुम्ही पूर्ण पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा अजिबात या दिवशी नेसायची नाही. त्याबरोबरच मकर संक्रांत म्हटलं की आपण सर्वजण साज शृंगार करत असतो, केसांमध्ये गजरा माळत असतो, फूल घालत असतो, त्यावेळी तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं ही अजिबात घालायची नाहीत. जसे की आपण सोनचाफा असेल, शेवंतीचे फूल असेल किंवा पिवळ्या रंगाचे गुलाब असेल, अशी फुले तुम्हाला चुकूनही डोक्यामध्ये घालू नका किंवा पूजेसाठी सुद्धा झेंडूची फुले वगैरे तुम्हाला अजिबात वापरायची नाहीत. म्हणजे पिवळ्या रंगाची फुलं ही देखील तुम्हाला पूजेमध्ये वापरायची नाहीत. त्याबरोबरच यंदा संक्रांती देवीने वासा करता जाईच्या फूल हातामध्ये घेतले आहे, त्यासाठी आपल्याला यावर्षी जाईच्या फुलांचा गजरा आहे तर तो आपल्याला घालायचा नाही किंवा केसामध्ये लावायचाही नाही. या व्यतिरिक्त आपण मोगऱ्याचा किंवा अबोलीचा किंवा इतर फुलांचा जर तुमच्याकडे गजरे असेल तर तुम्ही ते डोक्यामध्ये माळू शकता. अगदी पांढऱ्या रंगाच्या फुलांचे गजरेसुद्धा तुम्ही घालू शकता.
त्याबरोबर अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली आहे, मग हळद वापरायची की नाही, कारण हळद ही पिवळ्या रंगाची असते. तर पहा, मकर संक्रांतीच्या सणामध्ये मुख्य गोष्ट आहे ती म्हणजे हळदी कुंकू आणि आपण रथसप्तमीपर्यंत सर्वजण हळदी कुंकू करत असतो. हळदीचा संबंध इथे येत नाही आणि मकर संक्रांतीचा सण हा हळदीशिवाय पूर्ण देखील होत नाही आणि हळद ही अतिशय पवित्र मानली जाते, म्हणून कोणत्याही धार्मिक विधीमध्ये हळदीचा वापर जो आहे तो केला जातो आणि म्हणून तुम्ही यंदा मकर संक्रांतीला जी हळद आहे ती वापरू शकता. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सोन्याचे दागिनेसुद्धा तुम्ही वापरायचे आहेत. याबरोबर संक्रांती देवीने जो दागिना परिधान केलेला असतो, तर संक्रांती देवीने मोती धारण केला आहे, तर त्यासाठी मोत्याचे जे दागिने आहेत ते तुम्हाला यावर्षी परिधान करायचे नाही. त्याचबरोबर संक्रांती देवी ही पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजे खीर, यासाठी आपल्याला यावर्षी जी खीर आहे ती घरामध्ये मकर संक्रांतीला बनवायची नाही किंवा बाहेर जाऊनसुद्धा तुम्हाला कोणाच्याही घरी खीर ही आहे ती खायची नाही. आपल्याला मकर संक्रांतीला खीर जी आहे ती पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. त्याबरोबर मांसाहारसुद्धा आपणाला संक्रांतीच्या काळामध्ये चुकूनही करायचा नाही. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहा. आवडली असेल माहिती तर तुम्ही इतरांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री swamisamarth. धन्यवाद.